हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचे एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा गुरुवार. इथं टायमिंग झालं होतं 3:30 3:45 असा टायमिंग झाला होता. आणि आज आलो होतो झुडिओमध्ये, मी, माझे मिस्टर आणि माझा बारका मुलगा. तर माझ्या मिस्टरांसाठी इथे एक ड्रेस घ्यायचा होता. तर छान असं झुडिओमध्ये आलो होतो आणि छान इथं ऑफरमध्ये भरपूर असे कपडे होते. मुलांसाठी पण डेली यूजसाठी टी शर्ट पण छान होते इथं. आणि मी पण इथं भरपूर असे शर्ट वगैरे आणि माझ्यासाठी चप्पल वगैरे पण असं बघत होते, पण काही घेतलं नव्हतं मी चप्पल. आणि कुर्ती पण अशा बघितल्या होत्या. आणि इथं छान असे नेल पॉलिश, लिपस्टिक पण भरपूर साऱ्या होत्या. तर मी इथं एक नेल पॉलिश घेतली आहे आणि लिप ग्लॉस असं घेतलं होतं. तर छान असं इथं कुर्ती पण होत्या. आणि घरी येताना इथे एक छान असं केकचं पॅकेट पण घेतलं. तर नमस्कार आणखी एकदा सगळ्यांना. तर आता टायमिंग झाला आहे बघा 6 आणि आता मी आले झुडिओमध्ये गेलो होतो. मिस्टरांसाठी कपडे घ्यायचे होते, एक ड्रेस घ्यायचा होता, तर गेलो होतो मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर असं गेलो होतो. तर झुडिओमधले पण थोडेसे क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि आता येताना आणला आहे केक, म्हणलं तर म्हणलं चला चहा आणि केक असं आज आपण छान उकळला, आता चहा करून घेते आणि केक आणि चहा. संध्याकाळचं आज भाजी काय करणार आहे तर पुढे मी ब्लॉग कंटिन्यू करते. तर घरी येताना केक पण आणला होता आणि म्हणलं चहा आणि केक आता खाऊ. टायमिंग पण झाला होता, घरी येईपर्यंत 6 5:45 6 झाले होते. तर छान असे मिस्टरांनी केकचे कट करून घेतले आहेत असे. आणि चहा पण इथं झाला होता, म्हणलं चहा आणि केक खाऊन घेऊ असं. त्यानंतर आज मी इथं करणार आहे दोडक्याची चटणी. तर म्हणलं अशी छान होती दोडक्याची चटणी आणि आज रेसिपी पण इथं शेअर करण्यासाठी घेतली आहे. तर चहा वगैरे पिऊन झाला आणि थोडंसं घरातले कामं होते ते पण उरकून घेतले. आणि आता इथं मी दोडक्याची चटणी करण्यासाठी घेतली आहे. तर असं आपण रसा डाळी वगैरे करतोच, पण चटणी पण अशी छान होती दोडक्याची. तर म्हणलं ही पण रेसिपी इथं शेअर करू. तर दोडक्यावरच्या अशा शिरा काढून घेतल्या आपण, ह्याने बटाटा शिलतो त्यानेच काढून घेतल्या. आणि इथं दोडका एकदम असा पाण्यामध्येच बारीक कट करून घेतला आहे. तर ही चटणी पण छान होती खायला पण आणि एकदम चव पण लागते. तर इथं मी अगोदर तर दोडका असा बारीक कट करून घेते. तर इथं मी दोडक्याच्या सगळ्या शिरा अशा काढून घेतल्या आहे आणि लगेच म्हणलं कॅरीबॅगमध्ये भरून ठेवू कचरा पण. आणि कचरा पण एका असा कॅरीबॅगमध्येच भरून ठेवत असते. म्हणलं दोडक्याची भाजी करण्यासाठी मला कांदा टोमॅटो पण कट करून घ्यायचा होता, त्यासाठी एक कॅरीबॅग पण करून घेतली होती कचरा भरण्यासाठी. आणि दोडका पण इथं छान आता मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे.
दोडका स्वच्छ धुवून झाला की एका अशा प्लेटीत काढून ठेवला आहे. चाळण वगैरेमध्ये काही ठेवला नव्हता, असंच ठेवला होता. आणि लगेच चॉपरमध्ये मी इथं बारीक असा चॉप करून घेणार होते. तर दोडका असा स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि आपण अशी दोडक्याची भाजी केली तर थोडीशी कशी अशी गोडसर लागते, म्हणजे गुळमट अशी लागते. पण अशी चटणी केली तर छान लागते. मी काल मुलांना पण म्हणलं खाऊन बघा किती छान लागते. आणि असा दोडका केला की थोडंसं मुलं पण खायला नको म्हणतात, पण चटणी केली की तिखट अशी छान झाली होती आणि मिस्टरांना पण आवडली होती. तर आता हे इथं मी चॉपरमध्ये सगळा दोडका चॉपर असा करून घेणार होते. मिक्सरच्या भांड्यात पण फिरवलं तर चाललं असतं, पण म्हणलं असं ह्याच्यामध्येच आपण बारीक असा करून घेऊ. तर त्यासाठी तर मी आता बारीक पण करून घेणार आहे. आणि शेंगदाणे मी दरवेळेस असे भाजून वगैरे घेत असते, पण इथं मी आज शेंगदाणे ना तेलामध्ये तळून घेणार होते. तर इथं आता चॉपर पण करून घेते. तर छान असा चॉपर झाला होता. तर इथं चॉपर पण करून घेतला आणि इथं कढईमध्ये जितकी भाजी करायची आहे तितके शेंगदाणे घेतले आहे. आणि तेल शेंगदाणे असे तळून झाले की त्यामध्ये लगेच मी हिरवी मिरची घेतली आहे. तर हिरवी मिरची तर मी जास्त घेतली होती, 7-8 अशा मिरच्या घेतल्या होत्या आणि 7-8 अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. कारण दोडका असा गोडसर असतो, त्यामुळे मी मिरचीचं इथं प्रमाण थोडंसं जास्तच घेतलं होतं. तर अशा 7-8 मिरच्या, लसणाच्या पाकळ्या बी 7-8 घेतल्या होत्या. आणि तर सगळी भाजीची अगोदर तर तयारी करून घेतली आहे. 4 कांदे, 2 टमॅटो आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतली आहे. तेल तापलं की तेलामध्ये मी अगोदर तर कांदा टाकला आहे. आणि कांदा ज्या कढईमध्ये शेंगदाणे मिरची तळली होती त्याच कढईमध्ये मी ते एक तेल आणखी एक पळी तेल घेतलं आहे आणि कांद्याचा कलर लालसर कलर होईपर्यंत तेलामध्ये तळून घेतला आहे. त्यानंतरच मी तर टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून एकत्र मिक्स करून घेतलं. दोन्ही एकत्र मिक्स करून झाल्यानंतर इथं मी शेंगदाणे, लसूण, जिरं वाटण करून घेतलं होतं, हे पण टाकलं आहे. नंतर चवीपुरतं मीठ, हळद हे पण टाकलं आहे. आणि तर दोडका चॉपर केलेला हा पण तेलामध्ये टाकून घेतला आहे. आणि आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर कोथिंबीर पण अगोदर थोडी टाकली आणि नंतर वरून थोडीशी टाकली होती. आता हे एकत्र मिक्स करून घेते आणि खाण्यासाठी पण हे छान झाली होती चटणी. आणि आता सगळं मिक्स करून घेते. तोपर्यंत मी इथं भाकरी पण करायच्या होत्या. तर चटणीबरोबर भाकरच म्हणलं चांगली लागते, त्यासाठी इथं मी चपाती नव्हती केली, ज्वारीची तर बारीक गॅसवरती आता हे असंच ठेवते. तोपर्यंत म्हणलं ज्वारीची भाकर पण करून घेऊ. तर त्यासाठी तर मी पीठ पण घेतलं आहे आणि एकदम बारीक गॅसवरती हे ताट असंच झाकून ठेवलं होतं. आणि म्हणलं तोपर्यंत भाकरी करून घेऊ. तर भाकरी पण करण्यासाठी तवा पण तापण्यासाठी ठेवला होता आणि भाकरी करून घेतल्या. आणि आता चटणी पण झाली होती. चटणी झाल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकून घेतली आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकली होती.
आणि आजच्या जेवणामध्ये छान अशी दोडक्याची चटणी, ज्वारीची भाकर आणि तिखट डाळीचं वरण भात असं केलं होतं. आणि आज चटणी कशी केली आहे दोडक्याची ती पण शेअर केली आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.